आम्ही महाविकास आघाडीचे नेते म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे संकेत दिलेले आहेत की विरोधी पक्षनेता नेमण्यासंदर्भात आम्ही गांभीर्याने नक्की विचार करू. आणि त्यानंतर विधानसभा अध्यक्षांचा सुद्धा मी बाईट बघितला, त्यांनी सांगितलं अद्यापपर्यंत माझ्याकडे कोणाचंही मागणी अर्जच आला नाही, तोपर्यंत मी विचार कसा करणार? आणि म्हणून ते बरोबर बोलले. आम्ही त्यांच्याकडे आमची मागणी ठेवली पाहिजे आणि मागणी ठेवल्यानंतर ते काय निर्णय घेतात त्याच्यावर भाष्य करणं उचित होईल.
नाही, पण या अर्ज या विषयासंदर्भात तुमच्याच पक्षातल्या दोन मित्र पक्षांचं असं म्हणणं आहे, ncp आणि congress चं, की अर्ज अशी कधी विरोधी पक्षासाठी, विरोधी नेत्यासाठी परंपरा राहिलेली नाहीये, अर्ज केला जात नाही या पदासाठी.
असं नाहीये. माझ्या माहितीप्रमाणे ज्या वेळेला <clears throat> आमचं सरकार पडलं आणि अजितदादा विरोधी पक्ष नेते झाले त्यावेळेला अजितदादांनी त्याकडे मागणी केलेली होती, जयंतराव पाटलांनी पक्षाचे अध्यक्ष म्हणून मागणी केलेली होती. त्यानंतर अजितदादा पलीकडे सत्तेमध्ये गेले, त्यानंतर विजय वडेट्टीवार विरोधी पक्ष नेते झाले, त्याही वेळेला त्यांच्या पक्षाच्या वतीनं मागणी केली गेली होती. त्यामुळं अशी मागणीची प्रथा नाही असं अजिबात नाही.
अर्ज करणे, अर्ज म्हणजे
अर्ज म्हणजे मागणी, दुसरा अर्ज याचा अर्थ काय? मागणी करणे, पत्र देणं, विनंती पत्र देणं अध्यक्षांना ते द्यावंच लागतं.
आज अर्ज करणार?
मला माहित नाही, उद्धव साहेबांच्या त्यांनी निर्णय घ्यायचा, मी निर्णय घ्यायचा नाही.
विधान परिषदेचा सभापती आज ठरवण्याची शक्यता आहे.
आज उद्धव साहेब काही कानमंत्र देणार आहे? आज आमदारांना, 20 आमदारांना कानमंत्र देणार आहे?
उद्धव साहेब आलेले आहेत. उद्धव साहेब आज संध्याकाळी आमची बैठक घेणार आहेत आणि संख्येनं जरी आपण कमी असलो तरी सभागृहामध्ये आपल्या पक्षाचा आवाज, आपल्या पक्षाची कामगिरी आणि आपल्या पक्षाचं अभ्यासपूर्ण अशा प्रकारचं काम सभागृहामध्ये कसं असावं याकरता उद्धव साहेब आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत.
विधान परिषदेचा सभापती निवड आज होण्याची शक्यता आहे. नीलमताई गोरे यांचा सभापती होण्याची शक्यता आहे ते वर्तवली जाते.
मला माहित नाही त्या विधान परिषदेतल्या कामकाजा संदर्भात, परंतु मला असं वाटतं कोणतरी नवीन माणूस होईल.